नमस्कार, आज आपण अंडाकरी करणार आहोत. त्यासाठी साहित्य सांगते. मी खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, टॅमॅटो आहे, एक टॅमॅटो घेतला आहे, धने जिरे पुडे घेतलेले आहे, भाजून शेणी घेतलेली आहे. आपण काळ्या मसाल्यामध्ये करणार आहोत त्यामुळे काळा मसाला घेतलेला आहे, घरचा काळा मसाला आहे. मीठ घेतले, जिरे घेतलेले आहेत आणि हळद घेतलेले आहे आणि अंडे घेतलेले आहेत. आपण 10 एक अंडे आहेत. चला तर मग आपण हे सगळं आहे ना भाजून घेऊ. आपण खोबरं आणि कांदा आधी भाजून घेऊ. कोथिंबीर घेतलेले आहे, 2 कांदे घेतलेले आहेत, आल्याचा तुकडा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे. आता आपण खोबरं आणि कांदा भाजून घेऊ. खोबरं आणि कांदा भाजायला आपण पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात आपण तेल टाकून घेऊ. हो का, हे बघा. आता त्याच्यामध्ये आपण कांदा भाजून घेऊ. आधी आपण जो कांदा घेतला ना तो भाजून घेऊ. तसं काळ्या मसाल्यामध्ये सगळं काही आहे, पण वाटणसाठी मी कांदा वगैरे घेतलेला आहे. आता ह्याला चांगलं भाजून घेऊ. आता आपण मस्तपैकी भाजून घेऊ. कांदा लाल झाला की आपण याच्यातच खोबरं टाकू भाजायला. हो का, हे बघा, असं जास्त लाल करायचं नाही, त्यातल्या त्यात गरम करायचं. आता आपण ह्याच्यातच खोबरं टाकू. जे आपण खोबरं घेतलेलं आहे ते टाकून देऊ. तेवढं चांगलं भाजून घेऊ. सामान सगळं, साहित्य सगळं भाजून घेऊ व्यवस्थित. मिक्सरचं जार घेतलंय, त्याच्यामध्ये कांदा, खोबरं, जिरे टाकून घेऊ आपण. हे जिरे जे घेतले होते ते टाकून घेऊ, लसूण टाकून घेऊ, बाकीचं नंतर न वाटून घेऊ आपण. हे वाटून घेऊ आपण सगळं. हे सगळं वाटून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण कांदा, खोबरं, जिरं आणि लसूण वाटले होते, तर त्याच्यामध्येच आपण ही कोथिंबीर, धुतलेली कोथिंबीर टाकू, आलं टाकू आणि वाटून घेऊ. आल्याचा तुकडा घेतलेला आहे तो वाटून घेऊ व्यवस्थित मस्तपैकी. हो का, वाटून झालेलं आहे, असं मौसूद वाटून घेतलेलं आहे सगळं. आता चला आपण फोडणीची तयारी करू. कढई ठेवलेली आहे आपण, आता तेल टाकू त्याच्यामध्ये. 2-2.5 चमचे तेल टाकू. तेल तापलेलं आहे.
टोमॅटो टाकू आपण ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये टोमॅटो थोडं आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे मी ह्याच्यामध्ये. थोडंसं काळं तिखट टाकू तेलामध्ये, थोडंसंच टाकू, नंतर ना टाकायचंच आहे आपल्याला, का की तर्री येण्यासाठी. हे बघा टोमॅटो एकजीव झालेला आहे तेलामध्ये मस्तपैकी. आता ह्याच्यामध्ये मसाला टाकू आपण, जो वाटून घेतलाय ना, हा जो मसाला वाटून घेतलाय ना तो टाकून घेऊ. बघा असं. आता आपले जे मसाले आहेत घेतलेले हळद वगैरे ते टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. तो काळा तिखट आहे ना ते टाकून घेऊ आधी. काळ्या तिखटामधलीच भाजी करतो म्हणजे आपण, तांबडं तिखट नाही वापरायचं. मीठ टाकते, धने जिरे पूड टाकते भाजून ठेवलेले, हळद टाकते. आता एक सारखं हलवू आपण ह्याला, मसाल्याला तेल सुटोस तर चांगलं. हे बघा किती मस्त तेल सुटले बघा ह्याला, अगदी छान मसाला भाजला गेला. गॅस बारीक करू. आता ह्याच्यामध्ये आपण जे अंडे शिजवले आहेत ते टाकून घेऊ. अगदी छान मसाल्याला तेल सुटलेलं आहे, मस्त वास पण छान सुटलाय. ही जी अंडी होती ती आपण टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. त्याला मस्तपैकी अशी परतू. हे बघा, अंड्यांसाठी गरम पाणी ठेवलं होतं मी, हे सांगायचं विसरले मी. अंड्यांसाठी गरम पाणी ठेवलं होतं. नॉनव्हेजला कधी पण गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी टाकायचंच नाही. हो का, झालं, मस्त शिजलंय. आता ह्याच्यात पाणी ओतून घेऊ आपण. आपण जे पाणी गरम केलं होतं ना ते ओतून घेऊ. अगदी छान 5-6 माणसांना पुरेल असं करू भाजी. हे बघा अगदी मस्त आत्ताच कलर आला ह्याला व्यवस्थित.
अगदी छान आलाय कलर. मी टमॅटो वाटून घेत नाहीये याच्यामध्ये, नॉनव्हेजच्या याच्यामध्ये मी डायरेक्ट टाकते टमॅटो. तर शिजून घेऊ असं व्यवस्थित. किती छान भाजीला तवंग आलेला आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजून शिजायची ही भाजी 10-15 मिनटं अजून शिजून देऊ ही भाजीला. तयार आहे आपली अंडा करी. बघा केवढा तवंग आला मस्त.